शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं डाळिंबी यार्ड इथं बांधण्यात आलेल्या नवीन वास्तूचं वास्तुपूजन मोठ्या उत्साहात संपन्न झालं. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांची सिंहासनाधीश्वर मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. या नव्या वास्तूमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिष्ठापना करण्यात आली. सर्वप्रथम क्रेनच्या साहाय्यानं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सिंहासनाधीश्वर मूर्तीला बाहेर काढून स्वच्छ करण्यात आलं. त्यानंतर ही मूर्ती नव्या वास्तूमध्ये ठेवण्यात आली. या नव्या वास्तूमध्ये विद्यार्थ्यांना शिक्षणाचे धडे घेता येणार आहेत. त्यासाठी वरच्या मजल्यावर अभ्यासिकेचं देखील नियोजन करण्यात आलंय. राजन जाधव यांनी याप्रसंगी ही माहिती दिली.
मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने जे परंपरा 50 वर्षापासून, 50 ते 60 वर्षापासून आपल्या शिवजयंती साजरी करत होतो. नेहमी आम्हाला अशी अडचण पडत होती, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ठेवायचा कुठं? त्या माध्यमातून महानगरपालिकेच्या माध्यमातून आम्हाला ही डाळिंब यार्डची जागा मिळाली. त्या जागेमध्ये सर्व जुने ट्रस्टी व नवीन ट्रस्टी यांच्या माध्यमातून इथं एक चांगली वास्तू उभा केली. माध्यमातून ही आज छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर सोलापूर शहरामध्ये उभं राहिलं आणि आता त्या माध्यमातून सोलापूर शहरात इथं सोलापूर आमच्या मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने वरतीसुद्धा वाचनालय सुरुवात करणार आहोत, जेणेकरून सर्व विद्यार्थ्यांना व जे लोक ज्येष्ठ असतील त्यांना विविध प्रकारची माहिती यातून मिळाली जाईल.
शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे शिवाजी घाडगे गुरुजी, महामंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर काळे, उत्सव अध्यक्ष सुभाष पवार, विनोद भोसले, श्रीकांत डांगे, माऊली पवार, राजू सुपाते, भाऊसाहेब रोडगे, गणेश डोंगरे, रवी मोहिते, मतीन बागवान, बस्सू कोळी, प्रतापसिंह चौहान, उज्ज्वल दीक्षित, विजय भुईटे, विजय पुकाळे, प्रीतम परदेशी, अनिकेत पिसे आदींसह शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे पदाधिकारी, सदस्य, कार्यकर्ते आणि शिवप्रेमी उपस्थित होते.